होऊ घातलेल्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व प्रभागातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आता संपन्न झालेल्या आहेत. आपले शेटे मामा, त्याचप्रमाणे संतोष भाऊ दाभाडे पाटील, त्याचप्रमाणे रवी आप्पा भेगडे, रवींद्र नाना दाभाडे, गिरीश तात्या खेर, किशोर भाऊ भेगडे, सुरेश भाऊ झेंड, त्याचप्रमाणे इंदर शेठ.
आज प्रभाग क्रमांक एक पासून तर प्रभाग क्रमांक चौदा पर्यंत त्र्याहत्तर लोकांनी मुलाखती दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे नगराध्यक्षपदासाठी संतोष भाऊ दाभाडे पाटील, मी स्वतः, किशोर भाऊ भेगडे, गिरीश तात्या खेर अशा चौघांचीही आमची मुलाखत या ठिकाणी संपन्न झालेली आहे. ही सगळी कोर कमिटी याबाबत पुन्हा एकदा बसेल, सर्व नावांवरती पुन्हा चर्चा करून ज्यांनी ज्यांनी मुलाखती दिलेल्या आहेत त्या सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाऱ्या निश्चित करू. आमदार म्हणून सुनील शेळके हेच त्या ठिकाणी सगळ्या तालुक्याचा कारभार बघत असताना अनेक त्रुटी कामांमध्ये असतील किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या संदर्भात या तळेगावकरांचं पुढचं जे काही विषय आहेत, अनेक विषय आहेत त्याच्यामध्ये, तर त्याच्यावरती आम्ही ही इलेक्शन लढणार आहोत.
भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धती महत्त्वाची आहे. पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातून आमची कोर कमिटी मागाशी उल्लेख झाला, आमच्या सर्व इच्छुक नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या मुलाखती घेतात आणि मग त्या माध्यमातून एक मताने त्या ठिकाणी आम्ही आमच्या उमेदवाराचं नाव त्या ठिकाणी घोषित करत असतो. नगरपालिकेच्या कार्यक्रमाच्या नंतर आमची कुठलीही चर्चा पुढे झालेली नाहीये. येणाऱ्या काळात आम्ही पक्षाच्या माध्यमातून आज जो महत्त्वाचा टप्पा होता तो मुलाखतीचा या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे काल जरी आम्ही त्या ठिकाणी सुवर्णाताई बाळासाहेब घोटकुले यांची उमेदवारी जाहीर केली, त्याच्या अगोदर आदल्या दिवशी म्हणजे आमच्या पक्षाच्या मावळ तालुक्याच्या कोर कमिटीची बैठक वडगाव भाजप कार्यालयामध्ये त्या ठिकाणी झाली. त्या बैठकीत एकमताने चांदखेड पंचायत समिती गणामध्ये सुवर्णाताई बाळासाहेब घोटकुले यांचं नाव त्या ठिकाणी ठरलं आणि काल त्या ठिकाणी जो कार्यक्रम होता त्या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून निर्णय झाल्यानंतर घोषित करावं त्याप्रमाणे आम्ही पहिली उमेदवारी पंचायत समितीची घोषित केलेली आहे.
संतोष दाभाडे पाटील हे जर महायुतीचे उमेदवार असतील तर आम्ही त्यांच्याबरोबर जाऊ. तर मी आज तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगतो की संतोष दाभाडे पाटील हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहेत, भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, शहराचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. आमची देखील संतोष दाभाडे पाटलांच्या नावाला त्या ठिकाणी संमती आहे. पण हे सगळ्या गोष्टी एका व्यासपीठावरती येऊन किंवा एका एखाद्या एकत्र बसून ह्याच्यावरती जर सविस्तर चर्चा झाली तर निश्चितपणाने त्याच्यात पुढे मार्ग निघतील. पण बाकीच्यांनी जे काही गैरसमज समज निर्माण करण्याचे कार्यक्रम केलेले असतील तर तुमच्या माध्यमातून पुन्हा सांगतो, ते जर नाव ते सुचवित असतील तर आणि पुढे तोडगा योग्य निघत असेल तर निश्चितपणाने संतोष दाभाडे पाटलांच्या नावाला भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला सर्वांचा पाठिंबा आहे. कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करतायत. आमची विचारधारा स्वीकारून जर भारतीय जनता पक्षाचं काम करणारे कार्यकर्ते तयार होत असतील तर निश्चितपणानं अशा कार्यकर्त्यांना आम्ही भारतीय जनता पक्षात स्थान देऊ. मात्र हे स्थान देत असताना आमच्या जुन्या कार्यकर्त्यांवरती कुठेही अन्याय होणार नाही. त्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन तेव्हाच नवीन कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी प्रवेश घडेल. साधारणपणे लवकरात लवकर करण्याचा आमचा प्रयत्न आहे, तशी ती कळवू. धन्यवाद.